श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 11 December. आजचे बोधवचन: नामाकरता नाम घ्या की त्यात राम आहे हे नक्की कळेल. श्रीराम. मानवी जीवनात विविध क्षेत्रात अहोरात्र ज्ञानसाधना सुरू आहे. ज्ञानाने सामर्थ्य येते आणि सामर्थ्याच्या बळावर माणूस सुखासाठी धडपडतो. ज्ञान दोन प्रकारचे आहे, एक लौकिक आणि दुसरे अलौकिक ज्ञान होय. लौकिक ज्ञानात ज्ञाता हा ज्ञेयाहून भिन्न असतो. अनेक क्षेत्रातील लौकिक ज्ञानाने प्रचंड प्रगती साधली आहे, पण तरीही माणूस शांती, सुख, समाधान आणि आनंद यापासून दूरच आहे. कारण लौकिक ज्ञान हे दुहेरी असते, म्हणजे ते जसे विधायक तसे विध्वंसकही असते. उदाहरणार्थ, अणुऊर्जेने मानवी जीवन उजळून निघाले, पण मार्च 2011च्या सुनामी लाटांनी अणुभट्ट्यात स्फोट झाल्याने जपानवर दुःखाची कुऱ्हाड कोसळली. अलौकिक म्हणजे पारमार्थिक ज्ञानात ज्ञाता हा ज्ञेयाशी एकरूप होतो, तो भगवंताशी एकरूप होतो, तो अंतरात्म्याशी एकरूप होऊन आत्मसाक्षात्काराचा अनुभव घेतो. आत्मा हा स्वयं सुख, समाधान, आनंद आणि शांतिरूप असल्याने ज्ञाताही परमानंदरूप होतो. या अनुभव प्राप्तीसाठी अनेक साधने आहेत. वास्तविक आत्मा आपले स्वरूप आहे, तो साध्य नाही किंवा साधनही नाही. स्वतःची भेट घेण्यासाठी साधनाची जरूर नसते. काही न करता मी आत्मा आहे हे ज्ञान उदय पावायला हवे. देहभाव जाऊन देवभाव यायला हवा.
परमार्थ हा सूक्ष्म आणि अतींद्रिय विषय आहे. आपण अविद्येच्या कक्षेतील माणसे आपल्या बळावर या अविद्येच्या जाळ्यातून बाहेर पडू शकत नाही. त्यासाठी अविद्येतून पार पडलेल्या ज्ञानीपुरुषाचे म्हणजे सद्गुरू किंवा संतांचे मार्गदर्शन हवे. संतांचे कार्य त्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. विशेषतः प्रापंचिक जनांवर त्यांचे थोर उपकार आहेत. प्रपंचात राहून आत्मज्ञान मिळवण्यासाठी त्यांनी एक यंत्र शोधून काढले आहे. ते यंत्र म्हणजे नाम होय. हे यंत्र अगदी साधे सोपे आहे. ह्या नामयंत्राला विध्वंसक अंग मुळीच नाही. ते विधायक यंत्र आहे. हात न लावता अगदी जिभेने किंबहुना थेट मनानेही ते चालवता येते. त्याला खर्च नाही, दुरुस्ती नाही, ते कधी गंजत नाही, त्याची चोरी होत नाही, ते जळत नाही, भिजत नाही, तुटत फुटत नाही, ते कुठेही बरोबर नेता येते. त्याला स्थळकाळाची मर्यादा नाही. त्यासाठी काही क्लिष्ट बंधन नाही, काही सामुग्री गोळा करायला नको, इतर कोणाची कसलीही मदत नको. नामाचा अधिकार चहुवर्णांना आहे. गीता सांगते, नामजप हा महायज्ञ आहे. ती भगवंताची विभूती आहे. नाम हे तप आहे, नाम हे तीर्थ आहे. नाम आणि नामी अभिन्न आहेत. नाम घेता घेता साधक इतका रंगून जातो की त्याचा देहभाव गळून जातो. देही असोनी विदेही ही अवस्था प्राप्त होते. अट एकच की नामाकरता नाम घ्यावे. लौकिकातील विषयासाठी, वासनापूर्तीसाठी namsmaran नसावे. लौकिक विषयांची याचना करण्यासाठी हाती भिक्षापात्र नको. त्यामुळे देहभाव जाण्याऐवजी तो वाढेल व भगवंत दूर जाईल.
क्षुद्र वासनाही नको. 2000 मैल वेगाने चाललेल्या विमानाची टक्कर चुकून एखाद्या लहान पक्षाशी झाली तरी निर्वात विमानाला अपघात होऊन विमान जळून खाक होते. ते त्याच्या मुक्कामी पोहोचू शकत नाही. म्हणून नामासाठी नाम घ्या की त्यात राम आहे हे नक्की कळेल, कारण नाम आणि नामी हे एकरूपच आहेत. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.